गोड पुरणपोळीसोबत झणझणीत अशी ही कटाची आमटी, काय कॉम्बिनेशन आहे ना. मस्त लाल बुंद तर्रीवाली झणझणीत अशी ही कटाची आमटी कशी करायची हे पाहायचं असेल तर Minal's Recipesचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, Minal's Recipes तुमचं पुन्हा एकदा स्वागत. या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पुरणपोळी कशी करायची हे पाहिलं असेलच. या पुरणपोळीसोबत खाल्ली जाणारी कटाची आमटी किंवा येळवणीची आमटी ही कशी करायची हे आज आपण पाहणार आहोत. चवीला इतकी मस्त भन्नाट लागते ना ही आमटी, तर ही झणझणीत अशी कटाची आमटी कशी करायची चला पाहूया. तर या पुरणपोळीसोबत खायला मस्त झणझणीत अशी एक आमटी करूया. तर या आमटीला कटाची आमटी म्हणतात, काही जण येळोण्याची आमटी म्हणतात, तर काही जण नुसता पोळीचा सार देखील म्हणतात. तर डाळ शिजल्यानंतर जे पाणी काढलं होतं त्याची आपण आमटी करणार आहोत.
आता हे पाणी कसं काढायचं, तर एक वाटी डाळ स्वच्छ धुवून घ्यायची, त्याच्या 5 पट पाणी गरम करून कुकरमध्ये ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची. तर पाणी उकळल्यानंतर त्यावरचा फेस काढून टाकायचा आणि कुकरला 5 ते 6 शिट्ट्या होईल एवढं शिजवून घ्यायचे. डाळ शिजली की या डाळीतलं पाणी वेगळं गाळून काढायचं. जे जमा झालेलं पाणी आहे त्याची आपण कटाची आमटी करणार आहोत. या आमटीला काही ठिकाणी येळवणीची आमटी म्हणतात. तुम्ही याला काय म्हणता कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
आमटी करण्यासाठी आपण एक मसाला वाटून घेणार आहोत. तर इथे मी घेतले अर्धी वाटी सुकं खोबरं, 20-25 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचंय पाणी न घालता. इथे बघा हा मसाला वाटून तयार आहे. अशा पद्धतीने हा वाटायचा आहे, खूप जास्त बारीक वाटायचं नाही, असं थोडासा जाडसरच ठेवायचं आहे. तर आपण आता आमटीला फोडणी देऊया. तर इथे एक कढई गरम करून घेतली आहे, यामध्ये घालायचं आहे 3 चमचे तेल. तेल चांगलं तापू द्यायचं. ते तेल तापलंय, यामध्ये घालायची मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग, थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलाय. हा घरी बनवलेला मसाला आहे. आता यामध्ये लगेच घालायचा वाटलेला मसाला,
इथे गॅसची फ्लेम ही लो ठेवायची जेणेकरून मसाले करपणार नाहीत.
परतून घ्यायचं.
आता यामध्ये हे जे आपण डाळीचं पाणी काढलं होतं ते घालायचं. काय मस्त दणदणीत अशी फोडणी झाली आहे. आता यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. ही आमटी ना तशी पातळसरच असते, खूप जास्त घट्ट नसते, कारण जसजशी ती शिळी होते ना तसा त्याला दाटसरपणा येतो, त्यामुळे ही पातळच असते आणि ही खूप छान लागते चवीला. आता यामध्ये मीठ घालूया चवीप्रमाणे, 2-3 कोकमाच्या पाकळ्या घालूया, म्हणजे काय होतं थोडीशी आंबटसर चव लागते ना, खूप छान लागते. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे, तर गुळाऐवजी यामध्ये मी पुरण घालणार आहे, त्यामुळे थोडासा दाटसरपणा देखील येईल आमटीला. इथे बघा, हे 1 चमचा पुरण घेतलंय, यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं, हे व्यवस्थित असं फोडून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, गुठळ्या फोडून घ्यायच्या आणि हे आपण आता यामध्ये घालूया, म्हणजे गूळ टाकायची गरज नाही आपल्याला.
आता हे आमटीमध्ये टाकलेलं सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्या आमटीला एक उकळी काढून घ्यायची आहे. यामध्ये ही अशी पळी घालून ठेवायची जेणेकरून ही आमटी उतू जात नाही. ही आमटी अजिबात उतू जाऊ द्यायची नाही, कारण जो हा कट असतो तो जर उतू गेला तर या आमटीची चव पूर्णपणे निघून जाईल. त्यामुळे हे अशा पद्धतीने यामध्ये पळी ठेवूनच ही उकळी काढून घ्यायची आहे. आता इथे बघू शकताय तुम्ही की आमटीला मस्त खळखळ अशी उकळी येऊ लागली. आणखी 5 मिनिटभर तरी ही आमटी अशीच उकळून घ्यायची आहे. हळूहळू बघू शकता तुम्ही याचा रंग देखील बदलू लागलाय, त्यामुळे या आमटीला मस्त असा तवंग तर्री येणार आहे. आता 5 मिनिटानंतर आमटी मस्त अशी उकळली आहे आणि इथे मी गॅसची फ्लेम आता लो केली आहे आणि लो केल्यानंतर तुम्ही बघू शकता आमटीला काय मस्त असा तवंग आला आहे, मस्त लाल बुंद अशी यावर तर्री आली आहे. या आमटीच्या फोडणीचा सुगंध ना अगदी घरभर पसरला आहे, त्यामुळे या आमटीची चव अप्रतिम लागणार आहे आणि झणझणीत अशी ही दिसत आहे. आता ही आमटी ना केल्या केल्या इतकी छान चवीला लागते, त्यापेक्षा जास्त चवीची ही शिळी झाल्यानंतर लागते, त्यामुळे तुम्ही या पद्धतीने आमटी ही नक्की करून बघा. पुरणपोळीसोबतच ही कटाची आमटी किंवा येळोण्याची आमटी ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की ही कशी झाली आहे.
आजची ही आमटीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.